तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो बाळासाहेबाच्या बड्डे निमित्त जेवण्यासाठी हॉटेलला.
बोल्या डान्स करा.
तुझ्या वाढदिवसाला पाठव हो, तुझ्या वाढदिवसाला तीन दिवस मोबाईल बंद ठेव आणि लोकांचं म्हणलं की फोन लावी जा, दहा दहा घंटे फोनच लावीत सुटलास तू मगा धरून.
अरे जरा भारी गाडीचा तरी फोटो काढ ना त्या बाळाचा.
आता मी नाही म्हणलो, हे बंडूमामा म्हणले त्याला फोन लावा, त्याला फोन लावा.
हा म्हणून मामा म्हणले त्याच्या वाढदिवसाला फोन बंद, तीन दिवस बंद आधीच.
हो हो.
तुला कोणाला जाणार आपण तर
आणि दुसऱ्याचं म्हणलं की चालू दे तुझ्या फोनवर
अरे लक्या भारी,
मला फोन तुम्हीच मला म्हणले नाही,
फोन.
अरे बराबर जरा भारी गाडी पशी त्याचा फोटो काढ ना
कोणाला?
ते घालो ते जाऊ जाऊ दे काय बी, पण तुम्ही काय मला म्हणले लावा ना म्हणले त्या बाळाला फोन, बड्डेची पार्टी बड्डेची पार्टी म्हणले नाही.
लक्या. बाळाचा वाढदिवस. हो हो हो.
हे होतं तुम्ही बसला तीन दिवस झालं गप.
ए बाबा, मी नाही म्हणलं, मी तर म्हणलंच नाही. मी तर तुला सांगितलं.
अरे हे जेवला नाही घरी आज सकाळपासून,
कोण
तो का तो आता बंद करून ठेवता ना तुझ्या.
हे सकाळपासून जेवला नाही. ए बाळू, हे सकाळपासून जेवला नाही घरी.
काय बाबा, तू काय येऊ नको.
तो काय म्हणला माहिती का, बाळ्याचा आहे, बाळ्याचा खर्च आहे, बाळ्याचा
हा.
कधी म्हणलं मी तुला?
खर्च आहे.
आहेत ना मग.
बाळ्या त्या झुल्यामध्ये बस, बाळ्या झुल्यामध्ये बस, बाळ्या त्या झुल्यामध्ये बस.
आणि स्वतः रिक्षा घेऊन आलाय तो.
तिथे
त्याचा बड्डे करून साजरा आपण.
अहो, आम्ही आम आम्ही आमचे पैसे देणार दोघांचे, फक्त मी आणि बनवायचे. तुम्ही तुमच्या दोघांचं काय तर बघा, आपल्याला काय सांगायचं नाही, स्पष्ट नाही.
हम्म. हा, मला तर काय, मला मी मला तर फुकट आहे बाळ्यातर्फे.
कोणाला बाळ्याचं म्हणून मी नको कोणाला बाहेर गोष्ट माहिती का?
हा गप.
हा हा, गप नाही.
होय रे बाळू, पैसे आपापलेत का काय?
हा बघा,
हम्म.
हा
बोला बस ना.
मी आहे ना.
खरं सांग, तो म्हणला मला आपापले आपापले पैसे द्यायचे.
त्यो त्यो काय बी होते ना, मी आहे ना.
पैसे आपापले द्यायचे तरी बाबा. बाळाला काय करायचं, गरीब माणूस आहे बाळू.
कॉन्ट्रिक काय आयला मला भूक नाही, मग मी आता जेवलोय.
हो. नाही नाही नाही, तू काय कर, अर्धीच खा.
नाही मग तुम्ही जेवा, मला मी थांबतो रिक्षा रिक्षात.
नाही, इच्छा आमच्या पैसे बसून घ्यायला
अरे तसं नसतं,
आज
साईडला बस.
आमचं उरलेलं खा बाबा.
चल, मी आहे तुला, मी आहे ना.
नाही मला भूकच नाही. खरं सांगाय बाबा.
हा, चल मी देतो.
काय हॉटेल आहे म्हणा भारी, काय हॉटेल आहे भारी, काय हॉटेल आहे.
हॉटेल खोलून जरा.
होय बोल, बघा ना हॉटेल.
हो काय हॉटेल आहे बेटे लके.
हा तू बेटा दुसरे दिवसच खा.
हा, हा.
त्या बाळाची पार्टी म्हणला की रिक्षा घेऊन आलास.
खुश खुश.
कवा आणला आणला करतो रिक्षा असं असा रिक्षा कवा आणलास तो?
पैसे हा रोज आणतोय मी रोज.
आणि जेवायचं म्हणलं काय प- पटकुनी आलास बेटा घेऊन.
हा
अरे काय तुला पटत आहे?
तिथं जाऊ नको, कोणाला म्हणू नको. मी फक्त मी आणि माझे बनवायचे पैसे देणार आहे तुझे आणि बाळ्या.
हा
तुम्ही तुझा बघा काय आहे तो.
मला जेवायचं ना हो.
इथं काय बड्डे बिड्डे कोणाचा नाही, काय नाही, काय नाही.
मी हा मी काय करतो, बाहेर थांबतो रिक्षात.
इथं इथंच थांब.
मला उरलं सुरलं काय तर आणा.
येऊ नको, येऊ नको, येऊ नको.
ऐक ना, इकडे इकडे इकडे. उरलं असलं काही तर मला आणा, नाही तर मी माझा रिक्षात बसतो.
हा.
पा मला थोडंफार दे.
आम्ही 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 काय त्यात उरून देणार नाही ना, काय नाही ना, काय नाही. तुला खायचं असलं तर तू तुझे पैसे भर, तर येवाला ये.
हा माझी इच्छाच नाही मग, जाऊ दे, मी बाहेर थांबतो मग.
हा नाही नाही, येऊ नको.
ओ हाय काय खायला?
पैसे पैसे रोख घ्यायचे का मग?
चला असं ऍक्शन कर ना,
जेवणाचे पैसे रोख घ्यायचे. हा
रोग घ्या, रोग घ्या, ह्याच्याकडून घ्या.
ऍक्शन कर. बर बर
कोणा कोण आपल्या कोण आहे? आम्ही आमच्या दोन त्या दोघांचे पैसे देऊया.
काही उरलं तर मला आणून द्या रिक्षात.
बर बर. तुम्ही तुमचा बघा मग काय नाही. ह्यांच्याकडून घे पैसे, तुम्ही द्या पैसे.
हा माझं भरती, माझे भरतात पैसे.
हो भरता का?
हा मग काय यार, चला बाबा बाबा बाबा, देव माणूस भेटलं.
भरा मग. भागला होता.
चला बरं, भरा माझे पैसे.
चला भरा तर भरा मग.
हा काय काय खाऊ मी?
तुम्ही भरा का? तुम्हाला काय सगळं खाऊन टाका
सगळं खाऊ का? ओके, ह्याच्याकडून घ्या ना ते पैसे काय आहेत.
पैसे. आम्ही नाही द्या ह्यांच्याकडे.
अरे देतो ना मी, बस ना यार, देतो म्हणलं
तू जरा
बसू बरं सांग.
ना.
चव्हाण साहेब बसा म्हणावं.
खरं देतो म्हणलं ना मी, बस ना आता.
ए, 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 तू एक काम कर ना, ए.
हा लावा पुढची, हा पुढची लावा.
कुठे कुठे काय आला बाहेर बस, बाहेर बस, रिक्षा जाऊ.
हा बस तुझं, मी देतो पैसे, चल बस.
ओके.